ऊस दर निश्चित न करता ऊस तोडणी का केली असा संतप्त सवाल करून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हालोंडी येथे जवाहर कारखान्याचा ट्रॅक्टर अडवला. वाहन नुकसानीस कारखाना जबाबदारचा दिला इशारा. दरम्यान पुढील ऊस तोडणी बंद ठेवण्याची संचालकांची ग्वाही. पुलाची शिरोली स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून दहा नोव्हेंबरपर्यंत कारखानदारांना मुदत देऊन दराची मागणी केली आहे. मात्र या दराबाबत कोणाही कारखानदारांनी संघटनेशी चर्चा केली नाही. त्यामुळे संतप्त स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आज सकाळी बारा वाजण्याच्या सुमारास हालोंडी येथे ऊस भरून जवाहर साखर कारखान्याचे निघालेला ट्रॅक्टर अडवून आंदोलन केले. दरम्यान ट्रॅक्टर मालकाने त्वरित स्थानिक संचालक आदगोंडा पाटील यांना फोन करताच ते हजर झाले आणि यापुढे ऊस तोडणी थांबवण्याची ग्वाही दिली.
कुठं लागलाय?
मग त्याला उचलून सांगा, दोन मिनिट थांबा म्हणा त्यांचं.
तुम्ही आता हाय कुठं
हॅलो, कुठं जाय आपण आता? हालोंडी
फिरले? मग आता हालोंडीच आहे मी. ते नव, तू जर दर जाहीर न झाला, न मिटलं नाही अजून, आणि कसं काय फड मला काय काय द्या की जरा ते परमाकाना घ्यायला. मग ते मगाशी कोण बोललं? कुठले साहेब?
गेलो ना, पलीकडे आहे, येते गाडीत आहे.
जवाहरचे? बर, मग का तुम्ही तोडला?
शंभर टक्के गेलो.
तुम्ही कोणाला विचारून तोडला? कोण कोणाकडे द्यायचं द्या, पण तुम्ही कोणाला विचारून तोडला? ऊस दर अजून डिक्लेअर मिटलं नाही, काय नाही. मग तुमच्या वाहनात नुकसान झालं तर तुमचं तुम्ही विसरणार काय? मग मग कसं तुम्ही तोडला? करू काय नुकसान तुमच्या वाहनाचं? मग मग का तुम्ही तोडलं? हे वर्षाला तुम्हाला सांगायला लागतंय वे. मग तुम्ही अजून मिटलं नाही तर तोडला का? कोण सांगितलं मिटलंय म्हणून? कुठल्या साहेबांनी? घेऊन या त्या वर्षा साहेबांना, इथं थांबलंय. लगेच यायचं इथं, नाहीतर वाहन काय नुकसान झालं तर आम्ही संघटना जबाबदार नाही, आता सांगतो. काय करायचंय काय
तुम्ही शेतकऱ्यांच्यात, वाहन मालकांच्यात आणि कोणाच्या संघर्ष निर्माण करू नका.
म्हणजे तुम्हाला संघर्ष करायचा आहे काय साहेब?
तुम्हाला जरा ठरवायला अडचण काय? ठरवा नका, त्याला काय लेट करायला लागलाय?
होय,
चालू करायला कसं गडबड करता?
तुम्ही तुम्ही संघर्षच करायचा आहे का वर्षाला?
तसं दर सांगा की.
मग का तुम्ही तोडी झाला हो? तुम्ही चर्चेला काल नाही हो?
हा,
तुमच्या मालक चेअरमन लोक चर्चेला काय येत नाहीत? काय येत नाहीत? हा, त्यांनी घरात बसणार एसीत आणि तुम्ही आणि आम्ही रस्त्यावर भांडायचं होय?
कारखाना चालू करायचा दर ठरवायला पाहिजे का नको तुम्ही? मग हा, आपल्या आपल्यात भांडण लावलं त्यांनी. भरायचं नाही तुम्ही, भरत नाही म्हणायचं मी काय.
आता कुठं आहे? हालोंडी पाटील या की जरा इथं वाहन अडवलं. हा,
हा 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 याला
बरं, वर्षाला संघर्ष किती करायचं? दरवर्षी हे ठरलेलं आहे ते. आम्ही अडवतो, त्यांनी भरलेलं आहे तर सगळं माहित आहे, माहित आहे.
कोण आहे यांनी हेरलेचे
आगमन पटेल.
हे आदगोंडांना येतो म्हणले का
हे आता फोन केलं मी.
ते नव? एवढं तुम्ही तत्परता दाखवताय ऊस न्यायला, तेवढी तत्परता तुम्ही दर जाहीर करायला का दाखवत नाही हो?
दर जाहीर करा किंवा नाही न्या, आम्हाला अडवायचं बोलच येत नाही.
हा बर, चर्चेला तुम्हाला काय याला लाजा वाटतात?
हा
ठीक आहे, साहेब, घेऊन दिलं, गर्दी नको.
नाही नाही, मध्येच असू दे की, असू दे की, मध्ये काय फरक पडत नाही.
नाही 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 वर्षाला तुम्ही आंदोलन करायचं म्हणजे आम्हाला लावायचं ठरवलंय.
हा
त्यांनी आंदोलन करायला मगच दर काढायचं. अहो, त्याच्या अगोदर मोठं
याबाबत अधिक माहिती अशी की शिरोळ तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष व अकिवाट गावचे सरपंच विशाल चौगले, सुधाकर पाटील, दिग्विजय सूर्यवंशी, प्रकाश पाटील, विजय पाटील, अनिल पाटील यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी उसाने भरलेला ट्रॅक्टर थांबवून ऊसदर ठरवण्याबाबत चर्चा न होता ऊस तोडणी सुरू करण्यात सुरू ठेवण्यात येत असल्याचा निषेध व्यक्त केला. ट्रॅक्टर मालकाने स्थानिक जवाहरचे संचालक आदगोंडा पाटील यांना संपर्क केल्यावर ते घटनास्थळी पोहोचले. यावेळी कार्यकर्त्यांनी आमच्या घामाची दर ठरवण्याची वेळ आली आहे, तुम्ही मात्र दर जाहीर न करता ऊस तोडणी सुरू का केली असा सवाल केला. तसेच वाहनांचे नुकसान झाल्यास जबाबदारी तुमचीच राहील असा इशारा देऊन जर तुम्हाला ऊस दरवाढ नको असेल तर तुम्ही तीन हजार घ्या, आम्हाला मात्र जादा दर पाहिजे असे म्हणतात. संचालकांनीही आम्ही तुमच्यासारखेच आहे असे म्हणत स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांना हा भरलेला ट्रॅक्टर जाऊ द्या, मात्र पुढील ऊस तोडणी थांबवली जाईल अशी ग्वाही दिली. दरम्यान या आंदोलनावेळी कारखाना समर्थकांकडून व्हिडिओ शूटिंग सुरू असल्याचे निदर्शनास आल्यानंतर विशाल चौगले संतप्त झाले. त्यांनी आम्ही कुणाला घाबरत नाही, आम्ही झाकून काय करत नाही, ट्रॅक्टर अडवल्यावर तुम्ही इतकी तप तत्परता दाखवताय तर मग ऊस दराबाबत का तत्परता दाखवत नाही अशी विचारणा कारखाना समर्थकाला केली. यामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या ऊस दराबाबत निश्चित तोडगा निघाला नसल्याने हे वादाचे प्रसंग उद्भवू लागले आहेत.
करतो करतो हा इथं जा, अण्णांच्या समोरच
मी बंद करायला सांगतो, काय अडचण
आणि दर जरा व्यवस्थित काढा जरा.
आहे, समोरच आहे, बोलायला लावलो
काय वीस वीस लाख टन हे करणार तुम्ही, गाळणार आणि हा
काय वीस लाख टन गाळाला गेल्या वर्षी पंधरा झाले.
साहेब. पुढे येऊन करा, झाकून करा नका व्हिडिओ, पुढे येऊन करा.
असं कसं करायला लागलाय? हो पुढे
असं झाकून करायचे आमचे
नाही नाही
काय काय काय
संघटनेचं हेच नाही, आम्ही उघड उघड करतो. काय व्हिडिओ करायचं नाही तर पुढे येऊन करा.
इथं करायचे व्हिडिओ, त्याला काय अडचण आहे?
आकीवाटचा आकीवाटचा सरपंच आहे विशाल चौगले, बाबसाहेब चौगलेंना नाव माहित आहे, विचारा.
मला माहित आहे, मला माहित आहे.
हा, त्यामुळे झाकून आम्ही कधीच काय कारभार करत नाही.
आमचं सगळं उघडच असतंय.
हा, एवढं लक्षात घ्या.
निर्णय आपला करणारच आहे.
हा, त्यामुळे झाकून करायचं काय, आम्हाला काय कुणाला घाबरायचं काय कारण नाही. आम्ही आमच्या कामासाठी आम्ही भांडतोय. तुम्हाला फुकट जमलं तर तुम्ही फुकट द्या जावा.
सगळे तुमच्या, आम्ही बी तुमच्या, आम्ही बी तुमच्यातच आहे हो.
तुम्हाला तीन हजार पटलं का नाही, तीन हजार द्या, वरचं चारशे आम्ही घेतो तुमचं.
आहे मग असं काय मग असं नाही. जरा.
पण शेतकऱ्याला पोटावर मारून हे करू नका.
दर जरा चांगले दर काढा. आंदोलन होऊ नये एवढं हे करा.
तुम्ही पण शेतकऱ्याची पोरं आहे. उद्या तुमचं पिढी खाणार नाही पोटाला, एवढं लक्षात ठेवा. हे तळतळ लावून येऊ नका. असं जेवढं कारखान्यात पगार घेऊन कारखान्यावर इमान राखताय की नाही, तेवढं शेतकऱ्यावर पण इमान राखा, एवढं लक्षात ठेवा.
हा.